उरला सुरला पक्ष वाचवण्यासाठी ठाकरेंची धडपड. मातोश्रीवरती तातडीची बोलावली बैठक. पक्ष वाचवण्यासाठी ठाकरेंची धडपड. अखेरच्या श्वासापर्यंत महाराष्ट्रासाठी लढेन, उपमुख्यमंत्री Eknath Shinde चा निर्धार. देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार मांडला. धस मुंडे भेटीनंतर संजय राऊत यांचा हल्लाबोल. Uddhav Thackeray ंची लंडन आणि श्रीलंकेमध्ये संपत्ती, रामदास कदमांनी केला गौप्यस्फोट. कोकणामध्ये ठाकरे गटाला मोठं खिंडार, सुभाष बने, विलास चाळकेंचा शिवसेनेमध्ये प्रवेश. आता ब्रह्मास्त्र काढण्याची वेळ आली, धस मुंडेंच्या भेटीनंतर करुणा शर्मांचा इशारा. शनिदेवाला घरच्या तेलाचा अभिषेक बंद, मंदिराला हवाय ब्रँडेड तेलाचाच अभिषेक. पंचांच्या निकालाच्या चौकशीसाठी समिती नेमली, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचा मोठा निर्णय.